ऊसतोड कामगारांचं भयान वास्तव समोर येते. तीस ते पस्तीस वयोगटातील आठशे त्रेचाळीस महिलांनी गर्भपिशवी काढली. पोटाची खळगी भरण्यासाठी महिला आपल्या शरीरातील एक अविभाज्य भाग काढून टाकत असल्याची भयानक प्रकार समोर आला. आता ऊसतोड कामगारांचं हे भयान वास्तव आपल्या समोर आलंय. जवळपास अनेक महिला म्हणजे जवळपास आठशे त्रेचाळीस महिलांनी गर्भपिशवी काढली. ऊसतोड कामगार असल्यामुळं अनेकदा विविध माध्यमातून असे प्रश्न मांडण्यात आले. कधी पुस्तक, कधी लेख, कधी वृत्तांमधून ऊसतोडणी कामगारांच्या व्यथा लोकांसमोर ठेवण्यात आल्या. एकदा उचल घेतल्यानंतर वर्षभर कुटुंबाच्या कुटुंब ऊसतोडणीसाठी दिलेल्या गावीच आपला संसार थाटतात. या दरम्यान ऊसतोड महिला कामगारांबद्दल धक्कादायक आकडेवारी समोर आली. एनडीटीव्हीने दिलेल्या वृत्तानुसार परगावी राहत असलेल्या या ऊसतोड नागरिकांनी महिलांनी अनेक शारीरिक आणि मानसिक आजारांना त्यांना सामोरं जावं लागतं. त्यानुसार त्यांच्यासाठी उपचारही केले जातात. मात्र बीडमधील तब्बल आठशे त्रेचाळीस महिलांनी ऊस तोडणीला जाण्यापूर्वी गर्भपिशवी काढल्याची धक्कादायक बाब समोर आली. याहून जास्त चिंतेची बाब म्हणजे यामध्ये तीस ते पस्तीस वयोगटातील महिलांचा आकडा हा सर्वाधिक आहे. त्याशिवाय पंधराशे तेवीस महिला गर्भवती असतानाही ऊसाच्या फडात काम करीत असल्याचंही समोर आलंय. ऊस तोडणीला जाण्यापूर्वी आणि आल्यानंतर आरोग्य विभागाकडून महिला आणि पुरुषांची तपासणी केली जाते. या दरम्यान ही धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. दोन दिवसांपूर्वी राज्यस्तरावरून ऊस तोडणी कामगारांच्या प्रश्नांसंदर्भात बैठक घेण्यात आली होती आणि यावेळी हा प्रश्न चर्चेत आला. आता दिवाळीनंतर बीड जिल्ह्यातील ऊस तोडणी कामगार दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या राज्यात ऊस तोडणीसाठी जात असतात. सर्वसाधारणपणे सहा महिन्यांची किंवा त्याहून अधिक काळाची उचल घेतली जाते. डिसेंबर तर कधी जानेवारीपर्यंत ऊस तोडणी करून कामगार घरी परतत असतात. बीड जिल्ह्यातून दरवर्षी एक लाख पंच्याहत्तर हजार मजूर ऊस तोडणीच्या कामाला जातात. यातील अठ्याहत्तर हजार महिला मजूर आहेत. यातील आठशे त्रेचाळीस महिलांनी ऊस तोडणीला जाण्यापूर्वी गर्भपिशवी काढल्याचं समोर आलंय. यामध्ये तीस ते पस्तीस वयोगटातील महिलांची संख्या सर्वाधिक आहे. याशिवाय एक हजार पाचशे तेवीस महिला गर्भवती असतानाही ऊस तोडणीसाठी गेल्याची माहिती मिळत आहे. यामुळं ऊस तोडणीसाठी जाणाऱ्या महिलांच्या आरोग्याबाबत पुन्हा एकदा शंका आणि प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.